सोलापूर सुपर थर्मल पॉवर प्रकल्प भारतातील सात राज्यांच्या वीज गरजा पूर्ण करत असल्याची माहिती एन टी पी सीचे मुख्य महाव्यवस्थापक तपन कुमार सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सोलापूर सुपर थर्मल पॉवर प्रकल्पानं सात हजार एमयू पेक्षा जास्त वार्षिक उत्पादन घेऊन मागील सर्वोत्तम वार्षिक उत्पादनाला मागे टाकून एक विक्रम प्रस्थापित केला आहे याविषयी अधिक माहिती देण्यासाठी एन टी पी सी सोलापूर इथं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी एन टी पी सीचे मुख्य महाव्यवस्थापक बंदोपाध्याय हे बोलत होते ते म्हणाले की महाराष्ट्र राज्याला सर्वाधिक वीज वाटपासह सोलापूर सुपर थर्मल पॉवर प्रकल्प भारतातील सात राज्यांच्या वीज गरजा पूर्ण करत आहे इन्स्टॉलमेंट रिलीज महाप्रबंधक है मूर्ति महाप्रबंधक है ये सब काम देख रहे हैं ये लोग जब भी हम कोई इंस्टॉलमेंट रिलीज कर रहे हैं उसके पहले ये लोग जाके इंस्पेक्शन करके आ रहे हैं और उसके बाद हमारे जो पिछले इंस्टॉलमेंट हमने रिलीज किया था उसका वो यूटिलाइजेशन सर्टिफिकेट हमें देते हैं तभी हम नेक्स्ट इंस्टॉलमेंट रिलीज कर रहे हैं देखिये उनके करीब करीब आठ सौ साढ़े आठ सौ करोड़ का प्रोजेक्ट है पत्रकार महाव्यवस्थापक विपुल कुमार मुखोपाध्याय महाव्यवस्थापक व्ही एस एन मूर्ती महाव्यवस्थापक परिमल कुमार मिश्रा महाव्यवस्थापक मनोरंजन सारंगी तसंच इतर विभाग प्रमुख आणि अधिकारी उपस्थित होते